मुंबई येथील इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा नागरिकांच्या जीवाशी खेळ. येळाकेळी ते सेलू रस्त्याच्या कामात कंपनीचा मनमानी कारभार. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास मंडळ अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. येळाकेळी ते सेलू रस्त्याचे मजबूतीकरण, सिमेंटकरण करण्याचे काम सुरू असून या रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून हा रस्ता पूर्णपणे खोदून ठेवल्यामुळे व त्या रस्त्यावर माती मिश्रित मुरुम टाकण्यात आल्याने नुकत्याच झालेल्या पावसाने चिखल होऊन नागरिकांची वाटच बंद झाली असून या रस्त्यावर जाणाऱ्या येणाऱ्या दोनचाकी वाहन चालक, विद्यार्थी यांना मोठा त्रास सहन करावा लागत असून चिखलामुळे रस्त्यावरून घसरून पडत असल्याने नागरिकांचे मोठ्या प्रमाणात अपघात होत असून नागरिकांच्या जीवाशी खेळ होत आहे. या रस्त्याच्या कामांकडे संबंधित विभागांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष असल्याचे दिसून येत असून याबद्दल रेहकीच्या सरपंच रोशनी झाडे व ग्रामपंचायत सदस्य यांनी नागपूर येथील महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास मंडळाचे अधिकारी अभियंता मेश्राम यांना निवेदन सादर केले असून संबंधित अधिकाऱ्यांनी या कामात होणाऱ्या भ्रष्टाचाराकडे लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी केलेली आहे. दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.